नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
हल्ल्यांच्या विरोधात कार्यकर्त्यांचे निषेध आंदोलन. हल्ल्यांच्या निषेधार्थ आणि हल्ल्यातील पीडितांना लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी पतितपावन संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केले. पतितपावन संघटना पुणे शहर यांच्या वतीनं देशभरात निष्पाप नागरिकांवर होणाऱ्या हल्ल्यांच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलेलं आहे. बालगंधर्व चौकातील झाशीची राणी लक्ष्मीबाई पुतळा येथे हे आंदोलन करण्यात आले. यावेळी पुणे शहराचे पालक शिवाजी चव्हाण, पुणे शहर अध्यक्ष स्वप्नील नाईक, पुणे जिल्हा अध्यक्ष दिनेश भिलारे, माथाडी विभागाचे पुणे शहराचे अध्यक्ष रवी भांडवलकर, व्यापारी आघाडी पुणे अध्यक्ष अक्षय जंबुरे, गुरु कोळी, मिलिंद तिकोणे, महेश पाटोळे, यादव पुजारी, ध्रुव जगताप, अशोक परदेशी, मणी अप्पा माळी, बाबा मिसाळ, हरी जगधने, दीपक धोत्रे, अमर लष्करे, संजय पिसाळ, संजय वनगे यांच्यासह सर्व सहकारी उपस्थित होते. शहराध्यक्ष स्वप्नील नाईक म्हणाले, पुण्यासह संपूर्ण भारतात जिहाद्यांनी लव जिहाद, गोरक्षकांचा बळी घेणे हा जो उच्छाद मांडलेला आहे त्याविरोधात पतितपावन संघटना पुणे शहरातर्फे निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. जिहाद्यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी आणि त्या विरोधात कठोर कायदा करण्यात यावा अशी मागणी पतितपावन संघटनेची आहे आणि या हल्ल्यांचा निषेध म्हणून यावेळी जिहाद्यांचे प्रतिकात्मक पोस्टर जाळण्यात आले.